मिरजेत प्रभाग क्रमांक पाचमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचा झंझावात, संजय मेंढे यांच्यासह उमेदवारांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक पाचमधील विकास कामांचा धडाका आणि जनसंपर्काच्या जोरावर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे उमेदवार संजय बापू मेंढे, बबिता मेंढे आणि करंज आमदार शिरीन पिरजादे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतलेली आहे. प्रत्येक घरापर्यंत विकास आणि जनसेवा हा मंत्र घेऊन निघालेल्या या उमेदवारांच्या पदयात्रेला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळतो आहे. घरोघरी पोहोचले हात आणि घड्याळ. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेसचे हाताचे चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ घराघरात पोहोचण्यासाठी उमेदवारांनी पदयात्रांचे आयोजन केलेलं आहे. या पदयात्रेदरम्यान महिलांनी जागोजागी उमेदवारांचे औक्षण करून आणि पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत केले. मतदारांच्या या उत्स्फूर्त प्रेमामुळे विजयाचा मार्ग सुकर झाल्याचं चित्र प्रभागात दिसत आहे. संजय मेंढे यांचे मतदारांना आवाहन. प्रचारात आघाडीवर असलेले ज्येष्ठ नेते संजय बापू मेंढे यांनी यावेळेस नागरिकांशी संवाद साधला आणि ते म्हणाले, आम्ही केवळ आश्वासने देण्यासाठी नाही तर प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहोत. गेल्या काही वर्षात आम्ही केलेल्या कामाची पावती आम्हाला जनता देते आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करून सेवेची संधी द्यावी. प्रचारादरम्यान केवळ टीकाटिप्पणी न करता भविष्यातील विकास आराखड्यावर चर्चा केली जाते आहे. या पदयात्रेमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रभागातील वातावरण सध्या पूर्णपणे युतीमय झालेले असून विरोधकांच्या गोटात चिंतेचं वातावरण पसरलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.